नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे किसान ॲक्रो या यूट्यूब चॅनेलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत नाशिक सॉरी पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव महाराष्ट्र राज्यातील पुणे बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव आहे पुणे मुशी पुणे खडकी पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे चला तर जाणून घेऊया ही ताजी अपडेट तर बाजार समिती आहे पुणे मोशी कांदा लोकल आवक फक्त तीनशे पस्तीस क्विंटलची आहे तर कमीत कमी दर मिळाला पाचशे सर्वसाधारण नऊशे पन्नास तर जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी कांदा लोकल आवक एकशे पाच क्विंटलची कमीत कमी आठशे तर सर्वसाधारण अकराशे रुपये क्विंटल कांदा विकलाल तर जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी तीन क्विंटलची आवक कांदा लोकल तर कमीत कमी दर मिळाला आहे चौदाशे सर्वसाधारण दर आहे चौदाशे तर जास्तीत जास्त दर इथे आहेत चौदाशे रुपये क्विंटल तर पुणे गुलटेकडी बाजार समिती कांदा आहे लोकल तर आवक अकरा हजार चोवीस क्विंटलची आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर मिळाला आहे सहाशे रुपये तर सर्वसाधारण दर आहे मिडियम कांद्यांना म्हणजेच सरासरी भाव अकराशे रुपये जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकला तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव